मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 24 मे 2025 ते दिनांक 26 मे 2025 गुलशन कॉलनी परिसरातील बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना घडली. या घरफोडीमध्ये सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन पसार झाले. या घटनेचा मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखलही करण्यात आला. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली घरफोडीच्या गुन्ह्यातील तपास चक्रे फिरवण्यात आली. या गुन्ह्यातील तपासानंतर युनिट क्रमांक 1 व 2 चे अधिकारी तसेच अंमलदार यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे जवळपास 25 किलोमीटर पर्यंत पाहणी केली. त्यांना या पाहणीमध्ये दोन संशयित इसम ही घरफोडी करून जाताना दिसून आले. त्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 मधील पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 मधील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न करून सदर घरफोड शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नवीन हसीन, अल्लाफ सय्यद यांनी असल्याचे निष्पन्न झाले. सदर पुण्यामधील पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 मधील पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे पांढऱ्या रंगाच्या एर्टिगा गाडी क्रमांक MH AJ 4298 मध्ये बसून चोरीचे सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वर कडून पहिल्या रोडवर येणाऱ्या असल्याचे कळाले. ही माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवताच त्यांनी योग्य मार्गदर्शन करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने सापळा रचून त्यामधील संशयित आरोपींना नाभिक अल्ताफ आले. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांना ताब्यातून 36 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 204 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली कार, मोबाईल असा एकूण 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2च्या पथकाने केली आहे. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.